छत्रपती संभाजीनगर जिल्हा नियोजन विभागाची बैठक आज पार पडली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं विविध विभागांना विकास कामांसाठी दिलेला निधी हा वेळेमध्ये खर्च होईल या दृष्टीने नियोजन करावे असे निर्देश पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी दिले. तर सन 2024-25 साठी 1000 कोटी रुपयांच्या प्रस्तावित नियत व्ययाचा आराखडा राज्यस्तरीय बैठकीमध्ये मान्यतेसाठी ठेवण्यास बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. ही वाढ सन 2023-24च्या मंजूर नियत व्ययाच्या तुलनेमध्ये 78.57% इतकी आहे. बैठकीच्या प्रारंभी सन 2023-24च्या नियत व्ययातून डिसेंबर 2023 अखेर झालेल्या खर्चाचा आढावा यावेळी सादर करण्यात आला. त्यानुसार जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण 560 कोटी रुपयांच्या मंजूर नियत व्ययापैकी 392 कोटी 4 लाख रुपये उपलब्ध निधी असून त्यापैकी 116 कोटी 59 लाख रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. 140 कोटी 19 लाख निधी वितरित करण्यात आला. डिसेंबर 2023 अखेर 65 कोटी 54 लाख 58 हजार रुपयांचा निधी खर्च झाला आहे अशी माहिती देखील देण्यात आली. अनुसूचित जाती उपाययोजनेचा मंजूर नियत व्यय 103 कोटी रुपये असून 51 कोटी 50 लाख रुपये निधी उपलब्ध झालाय. त्यापैकी 14 कोटी 50 लाख रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सर्व निधी वितरित होऊन खर्चही झाला आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली. आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजनांसाठी 9 कोटी 11 लाख रुपयांचा निधी मंजूर नियत व्यय असून 4 कोटी 84 लाख रुपयांचा निधी उपलब्ध आहे. 5 कोटी 37 लाख रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून 2 कोटी 41 लाख रुपये निधी वितरित झाला आहे. 1 कोटी 98 लाख रुपयांचा निधी खर्च झाला आहे अशी माहिती देण्यात आली आहे. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन 2024-25 साठी प्रारूप आराखड्यासही मंजुरी देण्यात आली आहे. सन 2024-25 साठी शासनाने दिलेली वित्तीय मर्यादा 457 कोटी रुपये इतकी असून यंत्रणांची मागणी 1340 कोटी 70 लाख रुपये इतकी आहे. 1000 कोटी रुपयांचा प्रस्तावित नियत व्यय आराखडा राज्यस्तरीय बैठकीत मान्यतेसाठी ठेवण्यास बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. एकंदरीत सन 2023-24च्या मंजूर नियत व्ययाच्या तुलनेत 78.58% वाढ प्रस्तावित करण्यात आली आहे. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचे प्रास्ताविक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अस्तिकुमार पांडे यांनी केलं. बैठकीला अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे, खासदार इम्तियाज जलील, विधान परिषद सदस्य आमदार सतीश चव्हाण, आमदार उदयसिंग राजपूत, आमदार हरिभाऊ बागडे, आमदार संजय शिरसाट, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अभिजित देशमुख, स्वाती कोल्हे, ज्ञानेश्वर दुधारे, पंकज ठोंबरे, समीर सत्तार तसेच जिल्हाधिकारी अस्तिकुमार पांडे, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ तसेच सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ यांनी यावेळी आभार व्यक्त केले.